तुम्हाला माहीत आहे का दत्त महाराज एखाद्याची एवढी कठोर परीक्षा का घेतात असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? आपल्या आयुष्यामध्ये जे सुख दुःख आपण भोगतो त्याचा खरं तर दाता कोणीही नसतो. कुठलीही वस्तू, कुठलीही व्यक्ती, कुठलंही वित्त आपल्याला कधीही सुख देत नाही किंवा दुःखसुद्धा देत नाही. सुखस्य दुःखस्य न कोपी दाता परो ददातीति कुबुद्धिरेषा. या न्यायानं सुख देणारा पण कोणी नव्हे आणि दुःख देणारा पण कोणीच नाही आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तुची शोधून पाहे, मना त्वांची रे पर्व संचित केले तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. ह्या श्री समर्थ उक्तीनुसार आपणच अनंत जन्माच्या पूर्वकर्मानुसार तयार झालेलं प्रारब्ध आपण भोगत असतो आणि प्रारब्ध हे केवळ भोगूनच संपावं लागतं. या उक्तीचा अर्थ असा की या जगामध्ये सुखी कोण आहे आणि तुम्हीच हे शोधून बघा की सुखी कोण आहे या जगामध्ये. आपल्या कर्माची फळं आपल्याला भोगावीच लागतात. आपण जर दत्तगुरूंची उपासना करत असाल तर दत्तगुरू आपली खडतर परीक्षा घेत आहेत असा विचारही कधी अजिबात करू नका. उलट निर्माण झालेल्या प्रारब्धाच्या तडाख्यातून आपल्या भक्तांना कसं बाहेर काढायचं हे महाराज ठरवत असतात. साक्षात श्रीकृष्ण परमात्मा पांडवांच्या सोबत होते, पण त्यांनी चौदा वर्षांचा खडतर वनवास पांडवांना उपभोगू दिलाच की. पण तो वनवास भोगत असताना म्हणजे कठीण समयी तो श्रीकृष्ण रूपाने पूर्णपणे आपल्या पाठीशी उभे होते. देव साक्षात सोबत होते, पण त्यांनी आपल्या भक्ताच्या प्रारब्धामध्ये कधीही ढवळाढवळ केली नाही. सध्या जे दिवस चालू आहेत, ज्या प्रकारे उन्हाळ्याचे दिवस चालू असतात, बाहेर कडक ऊन आहे, अशा वेळी ऊन नकोच असं आपण म्हणू शकत नाही. परंतु कितीही कडकडीत उन्हाळा असला तरी डोक्यावर टोपी घालणं, छत्री घेऊन बाहेर पडणं आणि हे सोपे सोपे उपाय आपण करतोच की. उपासना करणं, नाम घेणं हे प्रारब्धाच्या तडाख्यातून वाचणारी साधनं आहेत. जिथं आपलं प्रारब्ध न्यून आहे तिथं माणसानं आपली साधना वाढवावी, भरपूर आणि विश्वासपूर्वक नाम घ्यावं. दत्त महाराज अतिशय दयाळू आहेत. ते शरण आलेल्या जीवांचं कायम कल्याणच करतात. पाच सहा महिने आपल्याला खूप त्रास झाला असेल किंबहुना खूप त्रास आपण भोगत असाल तर न चुकता संध्याकाळी करुणा त्रिपदी घोरात कष्टोद्धारण स्तोत्र व चित्त स्थैर्यकर दत्तस्तवन स्तोत्र म्हणत जावा. पूर्ण तुम्हाला उभारी मिळेल. दत्तगुरू जरी परीक्षा घेत असतील तर भय निर्माण केलं असेल तर त्या निर्माण झालेल्या भयातूनच भयमुक्त पण तेच करतात.
भयकृतः भयनाशनः असं विष्णू सहस्त्रनामांमध्ये वर्णन केलेलं आहे. भयकर्ता तू भयहर्ता असं करुणा त्रिपदीमध्ये वर्णन केलेलं आहे. निश्चित मनाने दत्तगुरूंवर पूर्ण भरवसा ठेवून उपासना करा. दत्त महाराज तुम्हाला योग्य तो मार्ग नक्कीच दाखवतील. नशिबी तुझी थट्टा करो, नियती तुझे सत्व पाहो, ध्यास कधी सोडू नको, दृढ नाही नामा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं दत्तगुरूंचं जे नामस्मरण तुम्ही करता यातून तुम्हाला दत्तगुरू कधी ना कधी तुम्हाला संकटातून हे निश्चितपणे बाहेर काढणारच. त्यामुळं मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दत्तगुरूंची कोणतीही उपासना कधीही व्यर्थ ठरत नाही, तिचं फळ आज ना उद्या आपल्याला भेटतंच. त्यामुळं दत्त उपासना करताना आणि संकोच मनानं करा की ह्या सेवेचं तुम्हाला फळ हे शंभर टक्के मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.